बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, माता सत्यवादेवीच्या नावानं चांग भलं. आज आहे आमुषा आणि आपण चाललो आहे बाळूमामाच्या सासरवाडीत मेतके या गावात. मेतके हे गाव निपाणीपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. मेतके या गावामध्ये बाळूमामा व माता सत्यवादेवीचे मोठे मंदिर आहे आणि हे मंदिर महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण आहे. आज आमुषा असल्यामुळे बरीच भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आहे आणि फुल गर्दी आहे. तर माता सत्यवादेवी ही बाळूमामाची धर्मपत्नी आहेत. मामाच्या मनात नसताना देखील त्यांनी आईवडिलांच्या साठी माता सत्यवादेवीचे लग्न केलं होतं. माता सत्यवा दे देवी हे मामाची भाची आहे, म्हणजेच त्यांच्या बहिणीची मुलगी. आता आपण पोचलेलो आहे मेतके या गावात आणि मेतके या गावामध्ये माता सत्यवादेवी आणि बाळूमामाचा वाडा तेथे आपण पोचलेलो आहे. आणि बाळूमामाचे भक्त महिला मंडळ इथं मामांची गाणी म्हणत आहेत.
बस का?
तर आता आपण जाऊया सत्यवादेवी आणि बाळूमामाच्या मंदिराकडे. मंदिराच्या आत हे आहे प्रवेशद्वार. इथं आपण नारळ घेतला, नारळ अगरबत्ती आणि आपण चाललेलो आहे बाळूमामाच्या मंदिराकडे. इथेच आमच्या गावातील भक्त आले होते बाळूमामाच्या दर्शनासाठी. बघा इथं बसलेले आहेत. बिरो पारशे हात करत आहे मला. हे आहे आमच्या गावचे बाळूमामा भक्त. बाळूमामाचं गाव हे अकोळ आहे. त्यांच्या मूळ गावापासून अक्कोळ अक्कोळ गावापासून जवळपास अंतरावर त्यांची सासरवाडी आहे. ते म्हणजे हे मेतके गाव. ते त्यांच्या बहिणीचं गाव आहे.
मामानं जरी सत्यवादेवीशी लग्न केलं असलं तरी त्यांचा संसारामध्ये फार मन लागत नव्हते. त्यांचे भजन भजन कीर्तनामध्ये रमायचे, लोकांच्या अडीअडचणी सोडवायचे. सो बाळूमामाने जास्त काळ संसारामध्ये रमू शकले नाहीत. त्यांना संसारापेक्षा समाजाची, लोकांची सेवा करायची होती. त्यांना अंधश्रद्धेपासून लोकांना दूर करायचे होते. आज अमावस्या असल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि मंदिराचं रंगकामही सुंदर असं आहे आणि वर झुंबर देखील छान असं लावलेलं आहे. आज अमावस्या असल्यामुळं भरपूर प्रमाणात महाराष्ट्र, कर्नाटक अशा अनेक अनेक ठिकाणातून भाविक भक्त दर्शनासाठी येतात. आणि इथं खांब आहे. हे खांब लोकांना भूतबाधा कोणाला काय झाली असेल तर ह्या काम खांबाला स्पर्श केला की नीट होतात. मामाने लोकांकडून श्रद्धा, नामजप म्हणजेच नामाचा जप वाढवायचा होता. देवाबद्दल जी श्रद्धा आहे त्यांना त्याच्याबद्दल लोकांना जागृत करायचे होते. त्यामुळे त्याने संसाराचा त्याग करून जे लोकांना समाजामध्ये जे कार्य करायचे आहे त्यासाठी त्याने घरातून बाहेर पडले. आणि आज अमावस्या असल्यामुळं काही फुल गर्दी आहे आणि समोरच्या साईडला श्री दत्ताचं मंदिर आहे. चला आपण दत्ताच्या मंदिरामध्ये जाऊया. आणि बारीक बारीक पाऊस चालू आहे चिरचिर. चला आपण जाऊया श्री दत्त मंदिर. आणि आत गेल्यानंतर समोरच्या साईड साईडला माता सत्यवा दे देवी आणि बाळूमामाची फोटो आहे. आणि पुढं आल्यानंतर एक वडाचं झाड आहे. झाडाच्या कट्ट्यावरतीच कौल लावला जातो. कौल म्हणजे असा रुपया उभा राहिला, आपली इच्छा असेल ती बोलायची आणि रुपया उभा करायचा.
जर आपली इच्छा पूर्ण होत असेल तर रुपया उभा राहतो. मामाचा जन्म तीन ऑक्टोबर रोजी बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यात अकोळ येथे झाला. मामा हे धनगर समाजात जन्माला आले. सर्व संत म्हणून ओळखले जातात मामांना. मामा हे शिवाचा अवतार आहे. हे आहे दत्ताची मूर्ती आणि दत्ताच्या मंदिरात आत विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. विठ्ठल रुक्मिणी, श्री गुरुदेव दत्त आणि साईडला एक तिर शिवलिंग आहे आणि शिवलिंगच्या शेजारी मुळे महाराज हे बाळूमामाचे गुरु आहेत आणि हे सर्व दत्त मंदिरामध्ये आहे. मामाने स्वतःच्या कुटुंबापेक्षा गोरगरिबांचा गोरगरिबांची सेवा करण्यावर अधिक भर दिला. त्याने आपल्या साध्या शिकवणीतून लोकांना अनेक समस्या व अडचणी सोडवण्यात त्यांच्याकडे सर्व जाती आणि सर्व वर्गांचे लोक अडचणी घेऊन येत होते. आणि हे होता बाळूमामाचा वाडा आणि सत्यवा माता सत्यवा देवीचं मंदिर. आता इथून आपण जाऊया खाली सरळ हलसिद्धनाथ, श्री हलसिद्धनाथ मंदिरामध्ये. हे मूळ क्षेत्र आहे मेतके गावातलं. हे हलसिद्धनाथाचं मंदिर मामाने स्वतः एकोणीसशे बत्तीस साली मामाने स्वतः स्थापन केलेलं आहे. आणि ह्या मंदिरामध्ये जे खांब आहे ते मामाने स्वतः बांधलेलं आहे, उभा केलेला आहे. ह्या मा मंदिरात जाण्याआधी पहिले ते खांबाला स्पर्श करून नंतर मंदिरामध्ये जाता येत. आणि हे आहे भाविक भक्तांचे दर्शनासाठी लाईन लागलेले. मामाचा अंधश्रद्धेवर विश्वास नव्हता. मामा नेहमी शाकाहारी अन्न खायचे आणि गारगोटीचे मुळे महाराज हे त्यांचे गुरु होते. न्याय हे जीवन आहे, अन्याय हे मरण आहे, असे मामा म्हणायचे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला हे कमेंट करून तुम्ही सांगू शकता आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवायला काय विसरू नका. आणि काय दुसरे काय वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा.